तर आता आपली चूल पेटलेली आहे मस्तपैकी आणि आपलं हंडी ठेवलेली आहे आणि हंडीमध्ये टाकलेलं आहे तेल, मस्त मसाला वगैरे लावलेला आहे आणि वरती
घे आता मसाला
ए दिवेश काढू.
कोथिंबीर मारलेली आहे.
टाक.
मित्रांनो बघताय आपलं मटण हे तयार झालेलं आहे. आणि नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद पाटील आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो आजचे व्हिडिओ असणार आहे ती म्हणजे रेसिपीची व्हिडिओ असणार आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ते म्हणजे मटका, म्हणजे आपली हंडी, hundi mutton, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो चला आणि hundi mutton बघूया कसं बनते ते आपल्या अलिबाग स्टाईलने. तर चला मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मित्रांनो आपण आता मटण आणलेलं आहे, ते आपण धुतोय. मटण आणि बटाटे आहेत. हा आपला दिवेश भाई धुते बघा. आणि हा इकडे मशीनचं बटन बंद करायसाठी थांबलेला आहे. आणि इथे बघा पाणी किती आहे, भरपूर पाणी. मित्रांनो बघताय हा दत्ताभाई आहे. हा आता कांदा कटिंग बघा कसं करतोय. आता सध्या लसूण कट करतोय आणि कांदा बघा किती झिरो केलाय कट, एकदम भेळीसारखा काळा कांदा केलेला आहे. आता लसूण लसूण कटिंग चाललंय.
आणि हा उळे भाई.
आणि हा ओळे भाई आहे, इथे मटण धुतलेलं आहे. चला आम्ही आता चूल बनवायची तयारी करतोय.
नाही फुटणार.
सगळी सगळी
हा रस्ता करते बरोबर करते.
हा राहू दे,
इथे इथे काढ, माती काढ इथली थोडी, तिथली माती काढ.
एक नंबर रस्ता.
मा पायावर बस बस बस, क्रॉस कर अशी क्रॉस.
क्रॉस लावायचे.
बस चल नाही इथं लाव.
दत्ता एक साईड एक साईड तीन तीन. हा
एक साईडने तीन कशाला.
हा असं तीन का. हा आता
बस बघ,
थांब थांब, सिमेंट आला.
तीन तीन ठेवा.
मग उलटी कर, उलटी कर.
हा फोडा रे विटा, इथे विटा कमी येतो.
हा बस बघ आता ते मडकं ठेवून बघ का अजून एक एक ठेवू.
आईला विटा पण कमी आहे.
हाय.
हलते रे ना, अजून एक ठेवायला लागेल.
हा अजून ठेवा लागेल. हलकी का बघा पहिलं.
हलते होय, ही हलते या
हलकी मोठी आहे तुझी.
मोठी नाही, खालची सिमेंट आहे म्हणून लागतं ते.
बस आता एक आहे मडकं घे इथं, ते काय होते बघ. ते आणि ते हंडा आणि इथं
ते ठेव मग. सिद्धेश उळे आपला हंडा घेऊन आलेला आहे
डबल असली ना तर टेन्शन नाही हलवायला, कपडे ते.
भारी डबरा नाही सोड सोड, काय नको, तू हलवतोस कशाला आता?
आणि मटण पडलं तर
जर आता मटण पडलं तर आपल्याला संध्याकाळी उपाशी राहायला लागणार आहे आणि याच्या सिद्धेच्या घरी आपल्याला जेवायला भेटणार आहे.
त्यामुळे बरोबर आहे रे, आता ना हलणार
इथून इथून पेटवायला लागेल ना.
तिन्ही साईडनी आता,
सिद्धेकडे आज मटन बिर्याणी आहे.
मटन बिर्याणी आहे ती खाण.
तिन्ही साईडनी मग
आणि आईला सांगितलेलं आहे सकाळी.
आता चालू आहे म्हणजे कोथिंबीर कटिंग चालू आहे. तर मित्रांनो आता आपण सर्व तयारी केलेली आहे आपल्या मटका मटका मटनची, मटका हंडी याची तयारी झालेली आहे आपली.
मटण खात
सर्व बघा इथे कांदा कापलेला आहे, इथे कोथिंबीर, लसूण, मसाला इथे आणि सर्व आपलं सामान वगैरे आणलेलं आहे.
हे कुस्करू चांगला का ना.
आणि तिकडे बघा दत्ताबाई तो चूल पेटवतोय तिकडे. मस्त आम्ही असं वाडीमध्ये बसलेलो आहे. आणि वाडी बघता तुम्ही किती वरती नारळाची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, आजूबाजूला सर्व झाडच झाडं आणि झाडामध्येच आपण बसलेलो आहोत. आणि मस्त आता बघा इथे पहिलं कांदा टाकलेला आहे, डायरेक्ट कच्चाच कांदा घेतलेला आहे आणि नंतर डायरेक्ट आपण ते डायरेक्ट फोडणी वगैरे द्या ते दाखवणार आहे तुम्हाला. आता कांद्यामध्ये टाकतात ते म्हणजे हळद टाकतायत. आणि हे बघताय तुम्ही बघा इथे मटण आहे, तुम्हाला दाखवलं असं बघा इथे मटण आहे.
बस काय
त्याला डायरेक्ट तिथे मॅरिनेट करू आपण.
भेळ करा.
<laughs> आता ही भेळच झालेली आहे एक प्रकारची. पण आपलं आता बघूया कसं होते. मागच्या टायमाला पण आपण व्हिडिओ बनवलेलं मटका मटण. तर इथे मटण घेतलेलं आहे, ते आता मिक्स केलेलं आहे. त्यात आपल्याला मसाला वगैरे टाकायचा आहे.
तुला भेटणार रे.
थांबा.
आणि इथे बघताय बटाटे, मटण आपलं किती आहे, दीड किलो आहे ना,
हम्म
हम्म.
दीड किलो मटण आहे. आणि कांदे वगैरे भरपूर, म्हणजे कांदा जवळपास किती पाऊण किलो कांदे होते आणि बटाटे अर्धा किलो. आणि आम्ही खायला बघतो चार जण.
आ?
कोळीना पडला ना.
आणि इथे बघा लसूण आहे आपला, जवळपास दोनशे ग्रॅम लसूण आहे.
माझा हात झोंबवणार आहात.
आणि इथे आता मोठा मोठा चमचा इथे मसाला टाकलेला आहे.
एक सचिन होता आपला कमी झाला.
आता बघूया जसा लागेल तसा टाकणार.
ते कशा ही
आणि या पार्टीमध्ये आपला सचिन भाई जरा मिस आहे, तो जरा घरी आहे, जरा प्रॉब्लेममुळे तो आलाय नाही आज.
तब्येत बरी नाही हा.
<laughs> तब्येत त्याची बरी नाही त्यामुळे तो येऊ शकला नाही. तर आम्हीच आता चौघंजण मिळून पार्टी करतोय छोटीशी.
सगळं पिशवीत जायलो.
अचानक बेत झालं आणि अचानक पार्टी चालली. आणि तिकडे बघा आपली चूल पेटलेली आहे.
बाहेरून माणूस आणलेला.
हां, आपला दत्ताभाई बाहेरून आणलेला एक्सपोर्ट कटर आहे, तो स्पेशल कटर आहे.
अरे नाही होत.
आता बघा हा प्लॅस्टिकची पिशवी लावून हात हे करतोय, कारण त्याचे हात झोमतायत म्हणून.
नावाचं नाही वाद, नाही वाद, नाही वाद.
<laughs> हात झोमतात काय नाही जमत बोलतोय, आपले हात झोमले तरी चालतील, <laughs> पण हाताने मिक्स करावं लागेल. त्यात थोडं तेल पण टाका, तेल म्हणजे हां तेल
पोरांना मटण खायचं आहे तर तेल टाकू सिद्ध्या.
थांब, तेल टाकाय, पाणी टाकायला लागेल थोडं.
टाकतात थोडं, हां थोडं पाणी हे करावं लागेल, तेल टाक थोडं, हे चांगलं होईल,
आता मसाला किती पाहिजे बघतो.
मसाला लागेल तसं टाका.
पीस
तर इथे तेल टाकलेलं आहे,
हॅलो
मला पहिले आधी तेल लावून घ्यायचं असतं आणि नंतर मग त्याच्यात ते आपलं हंडी आहे ही, त्या हंडीमध्ये आपल्याला तेल टाकून नंतर ते मटण त्यात सोडायचं असतं.
फोटो फोटो काढून देऊ फोनवर फोटो फोटो ते वेगळं आहे.
तर बघा आता यात थोडंसं पाणी पण ॲड करतोय जरासं, त्याला मॅरिन
आणि गार पाणी नको
पाणी नको.
थोडं घे.
मॅरिनेशनसाठी आपल्याला थोडंसं ओलावा येण्यासाठी बस पाणी, बस बस झालं, बस पाणी, जास्ती पाणी नाही त्यात टाकास.
हा
तर मस्तपैकी आपलं मटण आहे, त्याला मस्त मसाला वगैरे लावलेला आहे आणि वरती
आहेत लाकडं वाऱ्यावर जाईल. घे आता मसाला
ए दिवेश काढ.
कोथिंबीर मारलेली आहे.
बस,
आणि आता दिसतंय बघा किती सुंदर दिसतं.
कालवाल नको कालव.
आणि आता अजून
मसाला बासो.
बघ हवं तसं लागतो.
मिक्स करायचं आहे.
बास रे, झाला बास.
तुमच्या सांग जायलो तो.
याच्यामध्ये आता मटन मसाला ॲड केलेला आहे, आपले घरगुती मसाले सर्व ॲड करून झालेत, कोथिंबीर वगैरे सर्व ॲड करून झालेलं
बास कर बास.
दत्ताची चूल खपली.
आहे.
ते लाकडं आहे ते काय करतं?
हे मीठ ॲड केलं गेलं, मीठ मीठ टाकायचं राहिलेलं आहे.
टाका थांब.
आणि आपले मटन मसाले टाकतात आता, एव्हरेस्टचा मटन मसाला.
फोन माझा एक काय पाय बी द्याल.
एव्हरेस्टचा मा
आणि आता आपली चूल तर इथे ऑलरेडी पेटलेली आहे मस्त.
तिथे आता तुझ्या ताब्यात सर्व सर्व
लसूण
आणि आता लसूण पण आहे, लसूण थोडा ॲड करा त्याच्यामध्ये,
ताब्यात दिलेला हो आता.
थांब थांब.
म्हणजे सगळाच टाकायला लागेल लसूण आपल्याला,
नाही नाही फोनवर टाकत आहे
तो ती फोन
बाकीचं फोडणीवर टाकायचं ना, पहिलं टाक थोडा टाक त्याच्यात.
ना. बास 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 फोनवर टाक.
आला आलाय.
त्याच्यामध्ये आता आपण मीठ ॲड करतोय.
जास्त
तर आता आपली चूल पेटलेली आहे मस्तपैकी आणि आपलं हंडी ठेवलेली आहे आणि हंडीमध्ये टाकलेलं आहे तेल. तेल गरम होतं आता मस्त. आणि इकडे आपले सर्व मित्र बसलेले आहेत आणि आपलं आता मटण सुरू करतोय आपण.
मटका मटन, हंडी मटन हे छोटासा आमचा बेत झालेला आहे.
आमचा छोटासा मित्र, छोटासा मित्र परिवार.
तो छोटासा आमचा मित्रपरिवार आहे, जो आम्ही सगळीकडे ट्रिपला वगैरे फिरत असतो.
फडका झालं का? आणि इकडे इकडे फडका ना
आणि आता आपण बघूया कसं होतंय ते मटका मटन. आणि आपले कढई बघताय तुम्ही, खूप तापलेले कढई नाही सॉरी <laughs> हंडी, हंडी मातीची हंडी. तोंडात आपल्याला कढईच येते कंटिन्युअस. नेहमी आपण घरी कढईतच वगैरे बनवत असतो ना, टोपात नाही तर कढईत, त्यामुळे.
जरा हे मटका जरा तेल एक साईड गेलं ना
आणि आता हे तेल तापलेलं भरपूर, हंडी धु धुतलेले त्याच्यामुळे जरा आवाज येते त्याचा पाण्याचा.
जाम तापले इथं. इथं
कशाला पहिले खडा मसाला ॲड करतोय,
टाक टाक पाणी टाक. हे दे चमचा दे रे.
हा एक चमचा खडा मसाला ॲड करून झालेला आहे, तमालपत्र, दालचिनी वगैरे सर्व.
हा, इथे हे आण, लसूण आण, लसूण आण.
आणि आता सगळं आता एक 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 मटेरियल घेणार आपण. इथे आपल्याला लसूण आहे, हा लसूण आता आपल्याला फोडणीला टाकायचा आहे.
टाक टाक.
फोडणीला आता लसूण टाकतो आपण.
आज आज शहीद
कांदा आपण फोडणीला टाकणार आहोत, कांदा डायरेक्ट आपण मिक्स करून घेतलेला आहे. आणि इथे सर्व जणांचे हात लागलेले आहेत मटण बनवण्यासाठी. सर्वांच्या मेहन मेहनतीतून आता बनणार आहे
हम्म, आता शांत झालं हो ते. आता झालं.
कोथमीर वरून टाकायची.
ते म्हणजे मटका मटण. आणि लसूण आणि आपला खडा मसाला ॲड झालेला आहे.
आलं
आलं पण <laughs> आलं पण टाकलेलं आहे. तर आपल्या हंडीमध्ये आता आपण मटण ॲड करतोय, जे मॅरिनेट केलेलं आहे मटण ते आपण ॲड करतोय.
खाली पाडशील
तर मित्रांनो आपलं हे मटण आहे शिजण्यासाठी ठेवलेलं आहे आपल्या चुलीवरती. आणि हे बघा, हे त्याच्यावरचं हंडीवरचं हे झाकण आहे, म्हणजे आपलं मटका हंडी त्याच्यावर झाकण आहे, ते आपण आता याच्यावर ठेवतोय असं वाफेसाठी. आणि चूल आपली मस्तपैकी पेटलेली आहे. आणि आता आपण थोड्या वेळानंतर भेटूया. तर तोपर्यंत आम्ही आता वाडीत राऊंड मारतोय मस्तपैकी. मित्रांनो बघताय आपलं मटण हे तयार झालेलं आहे आणि बघताय किती सुंदर दिसतंय आणि शिजलेलं पण असेल असा अंदाज आहे. आता आपलं जवळपास अर्धा तास झालेला आहे. आणि आता सिद्धेशभाई ढवळतोय आणि आता आम्ही जेवायला घेणार आहोत. आणि इकडे सर्व मित्र बसलेत आपले. तर चला घे आपले अंडे उचल,
इथे ठेवतो उचलून.
सावकाश उचल. तर मित्रांनो बघा आपले चुलीवरचं काम झालेलं आहे आणि आपण आता ही चूल विझवतो, पाणी टाकून चूल पूर्ण बंद करून जात आहोत जेवण्यासाठी. आणि आपलं मटण हे शिजलेलं आहे, भात गेलेला आहे इकडे आणि आता मटण येते. चला आपले मित्र बसले जेवायला आता. आणि इथे बघा आपलं मटण ओके कसं दिसतं बघा, कोथिंबीर मारलं
ये मला ते सीधा पाहिलं, मी रेडी आहे.
इथं ना आणताय ना
ठीक आहे, कोथिंबीर मार.
मग.
आणि थोडी अजून कोथिंबीर मारूया.
इथे ताट इथे लाईनीत लावा ताट.
तर मित्रांनो आपली हंडी मटनची रेसिपी झालेली आहे आणि खूप मस्त झालेली रेसिपी. तर मित्रांनो हा मट हंडी मटनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, म्हणजे ही रेसिपी ओव्हरऑल कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा. आणि आपली व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल बटनला प्रेस करा. मित्रांनो भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि टेक केअर. काळजी घ्या स्वतःची. बाय.